नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारतचं विशेष बातमीपत्र. या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपायला आता अवघे काही तास उरले. कोल्हापूर जिल्ह्यासाठी हे वर्ष कधी संघर्षाचं, कधी विजयाचं तर कधी ऐतिहासिक निर्णयाचं ठरलं. राजकारणापासून ते समाजकारणापर्यंत आणि निसर्गापासून ते श्रद्धेपर्यंत कोल्हापूरनं या वर्षभरात काय काय अनुभवलंय, चला पाहूयात कोल्हापूर वर्षवेध दोन हजार पंचवीसच्या या विशेष बुलेटिनमध्ये. सर्वात आधी एक नजर टाकूयात वर्षभरातल्या टॉप फाईव्ह हेडलाईन्सवर. त्रेचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर कोल्हापुरात सर्किट बेंचचं स्वप्न साकारलं आणि न्याय सुलभ झाला. लाडकी माधुरी हत्तीण गुजरातला रवाना, प्राणीप्रेमासाठी अख्खं गाव रस्त्यावर. दहा वर्षांची प्रतीक्षा संपली, महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं, नववर्षात होणार मतदान. साता समुद्रापार कोल्हापुरी ठसा, प्राडा ब्रँड सोबत करार, आता इटलीच्या बाजारपेठेत झळकणार आपली कोल्हापुरी पायताण. कोल्हापुरातून टीईटी पेपर फुटीच्या टोळीचा पर्दाफाश झाला, एकोणतीस जणांवर गुन्हे दाखल झाले, धागेदोरे बिहारपर्यंत थेट. पहा Kolhapur Flashback दोन हजार पंचवीसचा हा सविस्तर आढावा. कोल्हापूरकरांच्या जिद्दीचा विजय म्हणजे सर्किट बेंच. त्रेचाळीस वर्षांच्या संघर्षाला सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यश आलं. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह सोलापूरच्या वकील आणि पक्षकारांचे मुंबईला जाण्याचे कष्ट वाचले. कोल्हापूरच्या न्यायिक इतिहासातील ही या वर्षातील सर्वात मोठी घडामोड होती. प्राणी आणि माणसाच्या नात्याचं अनोखं प्रेम यावर्षी नांदणीच्या माधुरी हत्तीणीच्या रूपानं जगानं पाहिलं. तिला गुजरातच्या वनतारा इथे नेण्यात आलं तेव्हा संपूर्ण गाव अश्रू ढाळत होतं. एका हत्तीणीला परत आणण्यासाठी कोल्हापुरात निघालेला मोर्चा प्राणीप्रेमाची एक साक्ष देऊन गेला. कोल्हापूरची कला आता जागतिक स्तरावर पोहोचली आहे. आंतरराष्ट्रीय ब्रँड प्राडा आणि लिडकॉम यांच्यातील करारामुळे आता इटली, न्यूझीलंड सारख्या देशात कोल्हापुरी पायताण उपलब्ध होणार आहे. यामुळे स्थानिक कारागिरांना नवी ओळख आणि मोठी बाजारपेठ मिळणार आहे. तब्बल एक दशकाची प्रतीक्षा आणि पाच वर्षांचा प्रशासकीय कारभार. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्यानं इच्छुकांमध्ये नवचैतन्य आलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी कोल्हापूरला नवीन कारभारी मिळणार आहे हे निश्चित झालंय. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटीचा पेपर फोडणाऱ्या टोळीचा कोल्हापूर पोलिसांनी पर्दाफाश केला. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं. कोल्हापुरातनं सुरू झालेल्या या तपासाचे धागेदोरे सातारा, बिहार आणि उत्तर प्रदेशातील पाटणापर्यंत पोहोचले. यात शिक्षक आणि प्राचार्यांसह तेवीस जणांना अटक करण्यात आली. एकोणतीस जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार हा काळा चेहरा या निमित्ताने समोर आला आहे.
कोल्हापूरसाठी या वर्षातील सुवर्ण क्षण म्हणजे शिवरायांची वाघनखं लंडनहून कोल्हापुरात दाखल झाली. कसबा बावडा येथील छत्रपती राजर्षी शाहू महाराज जन्मस्थळी या वाघनखांसह शिवशस्त्र शौर्य गाथा हे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यामध्ये दोनशे पस्तीस दुर्मिळ शस्त्रे, हत्तीचा रथ आणि घोडागाडी साकारण्यात आली असून राज्य शासनाने यासाठी सहा कोटी शहात्तर लाखांचा निधी दिला. तीन मे दोन हजार सव्वीस पर्यंत कोल्हापूरकरांना या सुवर्ण इतिहासाचे दर्शन घेता येणार आहे. कोल्हापूरचा ऐतिहासिक पन्हाळा किल्ला आता अधिकृतपणे जागतिक नकाशावर झळकला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने मराठा मिलिटरी लँडस्केप्स अंतर्गत पन्हाळ्यासह महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ दर्जा दिलाय. पन्हाळा किल्ला बारा जुलै रोजी युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाला, ज्यामुळे त्याची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व जगभरात पोहोचेल. देशात म्हैसूर नंतर सर्वात मोठा असलेल्या कोल्हापूरच्या शाही दसरा यंदाच्या वर्षी राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाला. नवरात्रीनिमित्त कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी सुमारे पंधरा लाख भाविक भेट देत असतात. कोल्हापूरच्या शाही दसरा आता अधिकृतपणे राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलाय. राज्य महोत्सवाच्या घोषणेमुळे कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेला आता राज्यस्तरावर एक मोठी ओळख आणि पाठबळ मिळालं आहे. दोन हजार पंचवीस मधील एक अशी घटना जिथं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं गेलं, ती म्हणजे ताराबाई पार्कातील बिबट्याचा शिरकाव. गजबजलेल्या वस्तीत बिबट्या आल्यानं एकच खळबळ उडाली होती. वन विभागाच्या तत्परतेनं कोणताही मोठा अनर्थ घडला नाही, पण या घटनेनं वन्यजीव आणि मानवी वस्तीच्या संघर्षाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. गेल्या चार दशकापासून अंबाबाई मंदिर विकास आराखडा पूर्णत्वास जाण्याचं कोल्हापूरकरांचं स्वप्न दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झालं. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेल्या अंबाबाई मंदिर परिसरासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक हजार चारशे कोटीच्या आराखड्याची घोषणा झाली. त्यामुळं मंदिर परिसराचा सर्वांगीण कायापालट होऊन कोल्हापूरचे धार्मिक सांस्कृतिक ओळख अधिक दृढ होईल. गेल्या तीन दशकाहून अधिक काळ लाखो वाचकांच्या मनावर अधिराज्य निर्माण करत पत्रकारितेसह लोकचळवळीत अग्रेसर असलेल्या आणि सीमा प्रश्न लढ्यात अग्रगण्य, निपक्षपातीपणा आणि निर्भीड पत्रकारिता, सामाजिक बांधिलकीचा वसा आणि वारसा जपणाऱ्या तरुण भारत संवादच्या कोल्हापूर आवृत्तीचा तेहतीसावा वर्धापन दिनी आयोजित स्नेहमेळावा मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा झाला. दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंगच्या मैदानावर या स्नेह मेळाव्याला वाचक आणि हितचिंतकांनी उपस्थित राहून दिलेल्या शुभेच्छांच्या वर्षावात तरुण भारत संवाद परिवार चिंब झाला होता. कधी कडू तर कधी गोड आठवणी देणारं हे दोन हजार पंचवीस वर्ष आता इतिहास जमा होत आहे. नवीन वर्ष कोल्हापूरसाठी अधिक प्रगतीचं आणि भरभराटीचं ठरो, हीच तरुण भारत संवादतर्फे सदिच्छा. नवीन वर्षातील प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज आहोतच. तूर्तास इथेच थांबूया. पाहत रहा तरुण भारत.